नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. जिल्हा परिषद निवडणुका लवकरच. प्रभाग रचनेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. आता एकसष्ट जागांसाठीच निवडणूक निश्चित. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार पंचवीसमध्ये चार महिन्यांत निवडणुका घेण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. त्यानुसार आता राज्य शासनाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागाने राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. यापूर्वी अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिका आणि महानगरपालिकांसाठी प्रभाग रचनेचे निर्देश देण्यात आले होते. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी ठोस पावले उचलली जात आहे. जिल्हा परिषदेसाठी एकसष्ट गटावर निवडणूक होणार आहे. आता जवळपास निश्चित झाले आहे. लवकरच ग्रामपंचायत ते जिल्हा परिषदेचा निवडणुकीचा रणसंग्राम पुन्हा रंगणार आहे, यात शंका नाही. मी A P news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.